OSMANABAD धाराशिव शहरामध्ये लागलेल्या आगीमध्ये लाखोचे झाले नुकसान. उस्मानाबाद धाराशिव शहरातील ताजमहाल टाकीच्या जवळ यमाई मंदिराजवळ दुकानास आग लागली. या आगीमुळे लाखोचे दुकानदाराचे नुकसान झालेले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक 3 मार्च सोमवार रोजी शहरातील ताजमहाल टाकीच्या पुलावर यमाई मंदिरा परिसरातील Madhav material, Madhav watch centre, national machine repairing, Jeevan tea house, Londhe यांचे घर, अतुल लॉन्ड्री, दत्ता गवळी यांचे घर हे पूर्णतः जळून खाक झालेले आहे. यामध्ये एक म्हैसही दुभती असून ती म्हैस देखील जखमी झालेली आहे. ही आग सकाळी 6 ते 7च्या दरम्यान लागलेली असून या परिसरातील आग विझवण्यासाठी समोरील रहिवासी लोकांनी संपूर्णतः धावपळ केली व आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. थोड्या वेळाने उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये अग्निशामक दलाचे वाहन नसताना देखील उमरगा, तुळजापूर येथील वाहने आणून आग विझवण्याचा प्रयत्न केला. जिल्ह्याच्या ठिकाणी अग्निशामक दलाचे वाहन नसणे हे मोठे दुर्दैव आहे. यावरून असे दिसून येते की नगरपालिका ही सदैव संपूर्णपणे प्रशासन कुचकामी ठरत आहे. जर भयानक आग लागली तर जवळील तालुक्याच्या ठिकाणाचे अग्निशामक दलाचा येथे आधार घ्यावा लागत आहे. हे मोठे दुर्दैव आहे. आपण पाहत आहोत सदर आग विझवतानाही उमरगा नगरपालिकेची अग्निशामक दलाची ही गाडी येथे यावरून दिसत आहे. तर पाहूया आपण याविषयी व्यापारी संघटनेचे म्हणणे काय आहे.
आज दिनांक 3 मार्च 2025 रोजी सकाळी 6:30 ते 6:45च्या दरम्यान शहरातील आपले पूर्वीपासून प्रसिद्ध असलेल्या ताजमहाल टॉकीजच्या पुलाजवळ यमाई मंदिराला चिकटून शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे. त्या शॉपिंग कॉम्प्लेक्समधील 5 दुकाने सकाळी शॉर्ट सर्किटमुळे आगीत भस्मसात झालेली आहेत. शहरात नगरपालिकेची अग्निशामक दलाची गाडी नाही.
उमरगाची आणि तुळजापूर शहर नगरपालिकेची अग्निशामकची गाडी आली. त्या अग्निशामक दलाच्या नगरपालिकेच्या तुळजापूर आणि उमरगाच्या गाड्यांनी ही आग विझवलेली आहे. सकाळी 7:30 पासून ते 8:30 9 वाजेपर्यंत ह्या 1 2 5 लोकांनी मुस्लिम समाजाच्या प्रचंड मदत केलेली आहे.
7:30 नाही
ताजमहल टॉकीजचे खास जे आहेत मालक, त्यांच्या घरातल्या सगळ्यांनी, त्यांचं घर समोरच आहे, त्या लोकांनी घरातल्या पाईपद्वारे ही आग विझवण्याचा प्रयत्न केला. या माणसांनी नगरपालिकेच्या आला बराच प्रयत्न केला, पण कुणी आलेलं नाही. एक तास झालं गाडी आलेली नव्हती. एक तासात हे जळून सगळं खाक झालेलं आहे.
हे किती वाजता लक्षात आलं?
आम्ही 6 वाजता, 6:30, 6:00 6ला लक्षात, ह्यांनाच माहिती सगळी गोष्ट त्यातली.
6 वाजता चालू झालेले. हा,
ही त्यातला माणूस आहे, खासा बीत आहेत उस्मानभाई.
आणि घरचं पाणी आणून मारले.
उस्मानभाईचे पोरं ही सगळी जी मुलं आहेत, ह्या मुलांनी सगळ्या मदत
हां,
नाही नाही नाही, ताजमहल टाकीच्या कुटुंबानं फार मेहनत घेतली, त्याच्याबद्दल
केलेली आहे. मालकांनी सगळ्या प्रचंड मदत केलेली आहे. मुस्लिम समाजाचं खरोखरच कौतुक करण्याजोगं कौतुक त्या लोकांचं, खरंच त्यांना मानलं पाहिजे.
मनापासून कौतुक.
धन्यवाद.